जामखेड येथील Ratnadeep medical foundation and research centre Ratnapur या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये गंभीर आरोप करत विद्यार्थ्यांनी गेल्या पाच दिवसांपासून आंदोलन पुकारलंय. डॉक्टर मोरे हे प्राचार्यांपेक्षा जास्त हस्तक्षेप करून विद्यार्थिनींचा विनयभंग करतात, विद्यार्थ्यांना देखील ते मानसिक त्रास देतात अशा तक्रारी करण्यात आल्यात. या विरोधामध्ये आवाज उठवला तर पेपरला बसू देणार नाही अशी धमकी दिली जाते, तसेच आम्हाला टॉर्चर करून ब्लॅकमेल देखील करतात असे गंभीर आरोप विद्यार्थ्यांनी केलेत. त्यांच्या विरोधामध्ये जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटक करण्यासाठी दोन पथकं रवाना करण्यात आली आहेत. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आरोपी भास्कर मोरे यांना चोवीस तासांच्या आत अटक करण्याचं आश्वासन दिलं होतं. तसेच जामीन मिळू देणार नाही आणि जर मिळाला तर कर्जत जामखेडमध्ये थांबणार नाही अशी कडक भूमिका त्यांनी घेतली आहे.
बारा वाजता बोललेलो आहे आरोपी, काल सकाळी बारा वाजता बोललेलो आहे. चोवीस पूर्ण वाक्य असं आहे, चोवीस तासात अरेस्ट करणार आणि जरी कुठे गेला तरी अँटिसिपेटरी बेल मिळवून देणार नाही म्हणजे नाही. जर जामीन मिळाला तर मी तुमच्या जामखेडमध्ये थांबणार नाही. पुरावे आहेत, मला सगळे पुरावे ओपन करू शकत नाही मी इथं. अँटिसिपेटरी बेलला गेले तरी सुद्धा जामीन मिळणार नाही, जामीन मिळून देणार नाही. आजही माझ्या स्पीच वरती ठाम आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, Jamkhed. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.